नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुद्रांक आणि नोंदणी विभाग भरतीची जाहिरात आली. दोनशे चौऱ्याऐंशी पदांची जाहिरात, दहावी पास विद्यार्थ्यांसाठी पगार पंचवीस हजारापर्यंत स्टार्टिंग आहे. याचा अभ्यास करत असताना चार विषय मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि जी के जी एस आहे. पंचवीस पंचवीस प्रश्न पन्नास मार्कांसाठी, शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी, एकशे वीस मिनिटांमध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायची ग्रुप लेवलला एक्झाम होणार. याचा अभ्यास करत असताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे काय, I B P S pattern. Competition प्रचंड आहे. एका जागेसाठी दीडशे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, चाळीस हजारांच्या आसपास फॉर्म येण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा, तुम्हाला अभ्यास करताना टू the point अभ्यास करणं गरजेचं आहे. एक्झाम कधी होऊ शकते तर एक्झाम साधारणतः जुलै ऑगस्टमध्ये होण्याची शक्यता आहे. सो यासाठी प्रॉपर नियोजन करून अभ्यास करा. यासाठी प्रश्नांची काठीण्य पातळी, महत्त्वाचे विषय कोणते कोणते, एम सी क्यूचा सराव, टेस्ट सिरीजचं नियोजन दिवसनुसार तुम्हाला प्लॅन करावं लागेल. कमी व जास्त अभ्यास आवश्यक तेच वाचा. स्वतःचे स्वतःला दररोज टेस्ट करा आणि टार्गेट ठेवून अभ्यास करा. साधारणतः एकशे ऐंशीपर्यंत मार्क मिळाले पाहिजे हे टार्गेट ठेवून अभ्यास करा. यासाठी मदतीला Ignite Academy पण आहे, बॅचेस पण अवेलेबल आहे, लगेच जॉईन करा.